Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
भारतातून बांगलादेशी घुसखोरांना हद्दपार करण्यासाठी साताऱ्यात शेकडो हिंदू रस्त्यावर. महाराष्ट्रात 55 ते 60 लाख बांगलादेशी घुसखोर राहत आहेत. तसंच देशात 7 कोटीहून अधिक बांगलादेशी घुसखोर राहत आहेत. पोलीस प्रशासनाला मोकळीक देऊन संशयित ठिकाणी शोध मोहीम राबवा. वाढत्या बांगलादेशी घुसखोरांची संख्या देशाच्या सुरक्षेसाठी धोकादायक आहे. त्यांना देशातून हद्दपार करणं आवश्यक आहे. हिंदुत्ववादी संघटनांचं कोम्बिंग ऑपरेशन करा अशी मागणी करणाऱ्या साताऱ्यातील पुरोगामी संघटना, अंधश्रद्धा निर्मूलन सारख्या संघटना बांगलादेशी घुसखोरांची समस्या, बांगलादेशातील हिंदूंवर होणारे अत्याचार याबाबत मात्र मूग गिळून गप्प बसतात. याबाबतीत सर्व सर्च ऑपरेशन करा अशी मागणी करत नाही. यावरून त्यांचे साटेलोटे आहे का हे लक्षात येतं, असं परखड प्रतिपादन हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे राष्ट्रीय संघटक श्री सुनील घनवट यांनी बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधातील मोर्चात केलंय. हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीनं राजवाडा ते जिल्हाधिकारी कार्यालया ठिकाणी भव्य पायी मोर्चा काढण्यात आला. या मागणीला पाठिंबा देण्यासाठी अनेक नागरिक, हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. या मोर्चाची सुरुवात श्री बाळकृष्ण निकम यांनी केलेल्या शंखनादानं झाली. मोर्चाच्या समाप्तीनंतर हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीनं साताराच्या निवासी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात देशभरात बांगलादेशी घुसखोर शोध मोहीम राबवून त्यांना हद्दपार करण्याची मागणी करण्यात आली. बांगलादेशियों की घुसपैठ नहीं सहेगा हिंदुस्तान असा संकल्पही या मोर्चात करण्यात आला. या मोर्चामध्ये श्री शिवा प्रतिष्ठान हिंदुस्थानचे श्री गणेश शिंदे, हिंदू महासभा जिल्हा अध्यक्ष श्री धनराज जगताप, विश्व हिंदू परिषदेचे श्री विजय गाडवे, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे श्री शिवाजीराव तुपे, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे राष्ट्रीय संघटक श्री सुनील घनवट, हिंदू जनजागृती समितीचे सातारा जिल्हा समन्वयक श्री हेमंत सोनवणे यासह बजरंग दल, दुर्गा वाहिनी, निवृत्त सेवा अधिकारी, सनातन संस्था या संघटना, त्यांचे प्रतिनिधी तसेच मोठ्या संख्येनं हिंदुत्ववादी सहभागी झाले होते. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.